भानापेठ प्रभागात नगरसेवक बनण्यासाठी नव्या जुन्या इच्छुकांनी लावली फिल्डिंग. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. चंद्रपूर शहरातील भानापेठ प्रभागातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रस्तावित निवडणूक ही कार्यकर्त्यांना नेतृत्व करण्याची संधी मिळवून देणारी ठरणार असून चंद्रपूर शहरातील महानगरपालिकेच्या निवडणुकीत पक्षीय राजकारणाला अनसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. अपक्ष म्हणून फारच कमी लोकांना संधी प्राप्त होत. चंद्रपूर शहरातील राजकीयदृष्ट्या सल्ल्या जाणाऱ्या भानापेठ प्रभागात बाजारवाड, गंजवाड, अंचलेश्वरवाड, श्रीरामवाड इत्यादी परिसरातील मतदारांचे मतदान असते. याच प्रभागात आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार, माजी खासदार व मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर या नेत्यांचे वास्तव्य आहे. या परिसरातूनच स्वर्गीय शालिग्राम सिंह गवालपंची, स्वर्गीय मनोहरराव कोतपल्लीवार, स्वर्गीय रमेश कोतपल्लीवार, स्वर्गीय गांधीबाबू या लोकप्रिय नेत्यांनी शहराचे नेतृत्व केले होते. त्यामुळे या प्रभागाला राजकारणात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले आहे. होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी तरुण पिढी समोर आली असून निवडणुकीच्या मैदानात उतरून आपले नशीब आजमावण्याची तयारी नवीन पिढी करत आहे. शिक्षित व राजकीय समज असलेली युवा पिढी राजकीय नेत्यांच्या आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रयत्न करीत असल्याची माहिती खास सूत्रांकडून कळाली आहे. या भानापेठ प्रभागात भाजप, काँग्रेस या दोनच पक्षाचे प्राबल्य आहे. त्यामुळे जसा जसा मतदानाचा दिवस जवळ येतो तेव्हा सरशेवटी मतदार ही पक्षीय उमेदवारांकडे झुकल्याचे चित्र आपोआप निर्माण होत असल्याचे अनुभवी लोकांकडून ऐकायला आले आहे. सध्याच्या घडीला राजकीय पक्षांमधून संजय कंचलावार, राजेंद्र गांधी, पंकज आईंचवार, रितेश तिवारी, राहुल चौधरी, सूरज पेदुलवार, राजेंद्र अडपेवार, मेहर श्रीराम, सतनाम मिर्धा यांच्यासह महिलांमधून राखीताई कंचलवार, आशाताई आबोजवार, कुमारी माधुरी कचकोटवार आदी इच्छुक उमेदवारांच्या नावांची चर्चा मतदारांमध्ये सुरू असल्याचे कळते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.